हाय, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर आज आहे 26 डिसेंबर. काल 25 डिसेंबर होता, पुष्करचा बर्थडे होता. आम्ही काय काय सेलिब्रेशन केलेलं आहे हे तुम्ही बघितलंच असेल. आणि त्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 25 डिसेंबरला सगळीकडे खूप गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही कुठे बाहेर गेलो नव्हतो. सो आज आमचा प्लॅन झालेला आहे, कारण पुष्करने सुद्धा लागून 2 दिवस सुट्टी घेतलेली आहे. आणि तुम्ही कमेंट्समधनं त्याला खूप छान छान बर्थडे विश दिलेले आहेत, त्यासाठी thank you so much. आणि जसं तुम्हाला मी एका व्लॉगमध्ये सांगितलं होतं, 25 डिसेंबर ते न्यू इयर पर्यंत सगळीचकडे खूप सेल असतात. सो आम्हाला सुद्धा काही शॉपिंग करायची आहे, ती आज आम्ही करणार आहोत. आम्ही कुठे जातोय, आम्ही काय काय शॉपिंग करणार आहोत हे तुम्हाला कळेलच. पण आधी आता आम्ही चहा पिऊन घेतोय, मग रेडी होणार आहोत आणि मग थोड्या वेळात निघणार आहोत. सो बघत राहा आज आम्ही काय काय करतोय ते. Stay tuned.
तर चला, आम्ही निघालेलो आहोत आणि आम्ही जातोय viviana मॉलला. खरं सांगायचं तर जवळजवळ साधारण एखाद सव्वा महिन्यानंतर आम्ही मॉलमध्ये जातोय. आणि नाही, आधी म्हणजे व्लॉगिंग सुरू करायच्या आधी जेव्हा जेव्हा सॅटर्डे संडे सुट्टी असायची तेव्हा राहुलही स्कूलला सुट्टी, पुष्करला सुद्धा ऑफिसला सुट्टी. सो मग आमचं कुठे ना कुठेतरी बाहेर जाणं व्हायचं कंपल्सरी, कारण आठवडाभर नाही व्हायचं. मग मॉलला किंवा इतर कुठेही आम्ही जायचो. पण व्लॉगिंग सुरू केल्यानंतर आम्हालाच आमचं कळत नाहीये की आमचा दिवस कधी संपतो, दिवस कधी चालू होतो, वेळ कसा जातो, वेळ कधी संपतो. कारण शूट, एडिटिंग, बाकी घराची रुटीन्स या सगळ्यात खरंच कळत नाही. त्याच्यामुळे आज खूप दिवसांनी आम्ही बाहेर जातो. सो मजा करणार आहोत आज आम्ही, एक जरा वेगळं काहीतरी. राहू, काय काय करणार तू?
मला तिथे चंद्रयान आहे, मला बघायचंय.
viviana मॉलला त्यांनी एक चांद्रयान च अशी प्रतिकृती केलेली आहे मुलांसाठी आणि खरंच इंडियासाठी प्राऊड मुमेंट होती ती. राहूने ते टीव्ही वरती बघितलं होतं, सो त्याला ती मज्जा आहे की जे आपण टीव्ही वरती बघितलेलं ते आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्हाला सुद्धा दाखवेनच मी. सो बघत राहा, स्टे ट्यून्ड.
निघायला आम्हाला संध्याकाळच झाली होती. सूर्यसुद्धा मावळतीला आला होता. मावळतीला आलेल्या त्या सूर्याचा रंग खूप छान दिसत होता. आम्ही सुद्धा खूप दिवसांनी बाहेर जात होतो. खूप फ्रेश वाटत होतं. रस्त्याच्या आजूबाजूला असलेल्या दुकानांमध्ये गर्दीच गर्दी होती.
सो आम्ही पोहोचलेलो आहोत ठाण्यात. जरा ट्रॅफिक लागलंय आम्हाला, तरी मॉलला पोहोचायला अजून आम्हाला 15-20 मिनिटं आहेत. आणि राहू झोपलाय, ॲक्च्युली मगाशीच तो झोपलाय. जरा अजून थोडंसं जवळ आलं की त्याला उठवू. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत, पण रात्र झाल्यासारखं वाटतंय, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे 22 डिसेंबर हा सगळ्यात लहान दिवस असतो. त्याच्यामुळे डिसेंबर महिन्यात सूर्य एकदम लवकर मावळतो. अक्षरशः रात्रच झाल्यासारखे आम्हाला असं वाटलं की आम्हाला लेट वगैरे झाला की काय, बट 6:30 वाजलेले आहेत. आता आम्ही पोहोचू, सो बघत राहा.
आणि फायनली आम्ही viviana मॉलला पोहोचलो. इथे तुम्ही बघू शकता चांद्रयानाची प्रतिकृती त्यांनी उभारली आहे. माझ्या आधीच्या एका व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, सेम जागेवरती दसरा ते दिवाळीच्या दरम्यान त्यांनी अयोध्येची प्रतिकृती उभारली होती आणि रामायण सादर केलं होतं. viviana मॉलला असे छान छान प्रोग्राम कायमच होत असतात आणि मुलं ते खूप एन्जॉय करतात. क्रिसमससाठी आणि न्यू इयरसाठी मॉल खूप छान डेकोरेट केला होता, सगळीकडे छान छान लाइटिंग केलं होतं. आणि मॉलमध्ये गेल्यानंतर सगळ्यात आधी आम्ही गेलो ते जिथे चांद्रयानाची प्रतिकृती उभारली होती तिथे. आपल्या सगळ्यांनाच चांद्रयान-3 मोहिमेबद्दल माहितीच आहे. इंडियासाठी अतिशय प्राऊड मुमेंट होती ती, कारण चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला. इस्रोने 14 जुलै 2023ला श्रीहरिकोटा येथून लॉन्च केलेलं हे चांद्रयान-3 23 ऑगस्ट 2023ला चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीरित्या उतरलं. आणि राहूने हे सगळं टीव्हीवरती बघितलं होतं, त्याच्यामुळे त्याला खूप मज्जा वाटत होती, कारण जे आपण बघितलंय तेच इथे आपल्याला समोर दिसतंय. A47 टीमने इस्रो मिशन टू स्पेस असं वर्कशॉप तिथे अरेंज केलं होतं आणि ते आम्ही बघितलं आणि आम्हाला खूप आवडलं. तिथून आम्ही गेलो मॅड ओव्हर डोनट्समध्ये. राहूला डोनट फार आवडतं, सो तिथे गेल्यानंतर आम्ही किटकॅट चॉकलेट फ्लेवरचं डोनट ऑर्डर केलं. किटकॅट चॉकलेटबरोबरच तिथे अनेक प्रकारची डोनट्स अवेलेबल असतात आणि त्यांची टेस्ट अमेझिंग असते. क्रिसमस होता आणि न्यू इयरसुद्धा आहे, सो तिथेसुद्धा छान डेकोरेशन केलं होतं. डोनट खाऊन झाल्यानंतर आम्ही गेलो शॉपिंगला मॅक्समध्ये. अनेक वेगवेगळ्या प्राईज रेंजमध्ये तिथे सेल सुरू होता आणि म्हणून आमची भरपूर शॉपिंग झाली.
मस्त अशी शॉपिंग झाल्यानंतर आम्हाला भूक लागली होती, तर आम्ही फूड कोर्टमध्ये जायला निघालो. पण जाता जाता तिथे राहूला दिसलं हॅमलीज. हॅमलीज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, लहान मुलांची अनेक प्रकारची टॉईज तिथे मिळतात. आणि राहू गेला होता ते म्हणजे उनो घ्यायला. आबाकडे उनो तो खेळतो, सो तो मला सुद्धा हवा आहे. आणि फायनली तिथे आम्हाला उनो मिळाला आणि तो घेऊन आम्ही निघालो जेवायला. विवियानाला गेल्यानंतर आमचं जेवायला जायचं आवडीचं ठिकाण म्हणजे राजधानी, जिथे गुजराती, नॉर्थ इंडियन, राजस्थानी आणि रिजनल इंडियन फूड थाली स्वरूपात अप्रतिम मिळतं. आम्ही गेलो होतो तेव्हा होता मंगळवार, ट्यूजडे, आणि तेव्हा त्यांची स्पेशल ऑफर होती 349 रुपीजमध्ये Unlimited थाळी, ज्यात 2 स्टार्टर, 4 भाज्या, दाल बाटी चुरमा, रोटी, रोटला, पराठा, दाल, कढी, राईस, खिचडी, 3 स्वीट्स आणि बाकी ताक वगैरे सगळं. राजधानीच्या अनेक ब्रांचेससुद्धा आहेत. आम्ही गेलो त्या दिवशी तिथे प्रचंड गर्दी होती. आम्हाला जवळजवळ 1 तासाचं वेटिंग होतं आणि फायनली 1 तासानंतर आम्हाला टेबल मिळालं. राजधानीचा ॲम्बियन्स अप्रतिम आहे. त्यांनी आतमध्ये केलेलं डेकॉर अतिशय बघण्यासारखं आहे.
मी खाणार आहे छोटी पोळी.
आणि लगेच त्यांनी आम्हाला वाढायला सुरुवात केली. अगदी क्विक पद्धतीने ते पूर्ण थाळी आपल्याला वाढतात. अगदी 5 ते 10 मिनिटात पूर्ण त्यांचं जेवण वाढून होतं. तर जसं तुम्हाला सांगितलं की 2 स्टार्टर्स असतात, तर त्या दिवशी ढोकळा आणि कोबीची भजी होती. नंतर 4 भाज्या, त्या दिवशी मुगाची उसळ, मटर पनीर, मटर कोबी आणि आलू टोमॅटोची भाजी होती. सगळ्या भाज्या अतिशय टेस्टी बनवल्या होत्या, ग्रेव्हीसुद्धा अप्रतिम होती. नंतर रोटी प्रकारामध्ये मस्त गरम गरम फुलके, त्याच्यावरती तुपाची धार, कोबीचा पराठा आणि छोटी भाकरी असते बाजरीची, ती होती. दाल प्रकारांमध्ये सुद्धा त्यांच्याकडे एक स्वीट दाल असते, त्याच्यानंतर कढी आणि दाल फ्राय होतं त्या दिवशी. स्वीटमध्ये होतं पायनॅपल शिरा आणि श्रीखंड. दाल बाटी तर त्यांची फेमस आहे आणि टेस्टसुद्धा अप्रतिम आहे. जोडीलाच त्याच्याबरोबर आपल्याला ग्रीन चटणी ते देतात, पापड असतो.
कसं आहे? हा?
ह्या सगळ्याबरोबरच एक ग्लास मस्त मसाला ताक सुद्धा असतं आणि त्या दिवशी राईस प्रकारामध्ये होते पुलाव आणि दाल खिचडी. असं पोटभर जेवून आम्ही घरी यायला निघालो. तर आम्ही घरी आलेलो आहोत. रात्रीचे 12:15 वाजलेले आहेत. यायला थोडासा आम्हाला उशीरच झालेला आहे, पण आम्ही निघालो सुद्धा संध्याकाळी होतो आणि गेल्यानंतर आम्हाला शॉपिंग करायचं होतं आणि नंतर खाणं. सो यायला थोडासा उशीर झालेला आहे. पण जसं तुम्हाला म्हटलं की सगळीकडे सेल असतो, सो आम्ही सुद्धा शॉपिंग केलेलं आहे आणि अप्रॉक्सिमेटली 3500मध्ये आमच्या तिघांचे, म्हणजे मी, राऊ आणि पुष्कर, जवळजवळ आम्ही 13 ते 14 कपडे घेतलेले आहेत. आणि मग ती काय काय फॅशन आम्ही घेतलेली आहे, कुठले कुठले कपडे आम्ही घेतलेले आहेत, हे तुम्हाला मी अपकमिंग व्लॉगमध्ये दाखवणारच आहे. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then good bye.